भारदस्त शरीरयष्टी, कणखर आवाज, आपल्याला देवाने दिलेली अमोघ वक्तृत्व शैली ही वैशिष्ट्य आहे राजकारणातील राजहंस म्हणून ओळख असणाऱ्या दिवंगत गोपीनाथ मुंडेंची. ज्या मुंडेंनी महाराष्ट्रात भाजपला मोठं केलं त्या मोठ्या नेत्याची. मन जिंकणारं हृदय, सरळ स्वभाव आणि थेट विरोधकांची फिरकी घेण्याचा स्वभाव या गुणांमुळे मुंडे आजही अनेकांच्या स्मरणातून जात नाही. याच गोपीनाथ मुंडेंची आज जयंती. मुंडेंच्या आठवणीत आज त्यांचा बीड जिल्हाच काय पण अख्खा महाराष्ट्र आठवणीच्या सागरात आठवणींचं अमृत प्राशन करतोय. राजकारणातील गोपीनाथरावांचे किस्से एखाद्या चित्रपटातील कथानकापेक्षा कमी नाहीत. का आहे गोपीनाथरावांची एवढी क्रेज? कोणत्या आहेत मुंडेंच्या आठवणी? मुंडे सर्वांनाच आपले का वाटतात? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा वन इंडियाचा हा प्रयत्न. नमस्कार, मी ऋतुजा, आपण पाहत आहात Oneindia Marathi. ऐंशी नव्वदच्या दशकात महाराष्ट्राला भाजपची खरी ओळख कुणी करून दिली असेल तर ती स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि स्वर्गीय pramod महाजनांनी. भाजप अगदी गावखेड्यापर्यंत नेण्याचं काम या दोघांनी केलं. गोपीनाथ पांडुरंग मुंडे हे त्यावेळीच वंचितांचेच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील दीनदुबळ्यांचे नेते झाले. त्यांचा जन्म मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील नाथऱ्यातला. सुरुवातीला आपल्या अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक भाषणांनी ते सभा गाजवायचे. गर्दी खेचणारे वक्ते म्हणून त्यांची ओळख होती. भाजपच्या गाव पातळीवरील कार्यकर्त्यापासून ते राष्ट्रीय नेत्यांपर्यंत गोपीनाथरावांनी एक वेगळी ओळख निर्माण केली होती. मुंडेंनी त्या काळात पायाला भिंगरी बांधून भाजप घराघरात रुजविण्याचं काम केलं. फक्त वाण्या बामणांचा आणि उच्चभ्रू पक्ष अशी ओळख असलेला भाजप त्यांनी थेट ऊसतोड मजूर, दलित, दीन दुबळ्यांपर्यंत, झोपडीपर्यंत नेऊन पोहोचवला. सळसळता उत्साह, तत्परता, निर्णय क्षमता, निष्ठा या गोपीनाथरावांच्या जमेच्या बाजू. गोपीनाथरावांनी आपले व्यक्तित्व हितसंबंध राजकारणाशिवाय जपले. त्यामुळेच सर्व पक्षात त्यांचे सच्चे मित्र तयार झाले. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि गोपीनाथरावांच्या मैत्रीचे किस्से आजही ऐकविले जातात. हे दोघेही व्यासपीठावर येणार म्हटलं की मोठी गर्दी जमायची. त्यांच्या सभेत चिमटे, कोपरखळ्या, हास्याचे फवारे हे ठरलेले असायचे. कोण कुणाची किती खेचतो हे प्रेक्षक कानात प्राण ओतून ऐकायचे. वयाच्या ऐन पंचवीशीत एकोणीसशे सत्तर मध्ये परळीत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करीत असताना ते संघाच्या संपर्कात आले. त्यांचे कर्तृत्व बहरू लागलं. अशातच मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्याहत्तर साली बीड जिल्ह्यातून निवडणूक लढवून ते समोर आले. त्यानंतर त्यांनी कधी मागं वळूनच पाहिलं नाही. मराठवाडा विद्यापीठ आंदोलनात मुंडे सहभागी झाले होते.
नामांतर आंदोलनात त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. जनसंघापासून सुरुवात झालेल्या भाजपला मुंडेंनी राष्ट्रीय पातळीपर्यंत नेण्याचं काम केलं. पक्षाला संघाच्या शिस्तबद्ध पठडीतून बाहेर काढून त्यांनी सर्वसमावेशक बनवलं. वसंतराव भागवतांनीही त्यांना त्यावेळी साथ दिली. एका अर्थाने सरंजामी नेतृत्वाला पर्याय म्हणून भागवतांनी मराठवाड्यामध्ये एक सक्षम पर्याय निर्माण केला होता. परळी विधानसभा मतदारसंघाचे त्यांनी एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार नऊ पर्यंत प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर दोन हजार नऊ साली त्यांना संसदेत काम करण्याची संधी मिळाली. त्यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत बीड लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. ते भाजपचे लोकसभेतील उपनेते होते. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री होते. गोपीनाथ मुंडे हे बीडकरांसाठी दैवत होते, आजही आहेत. गोपीनाथ मुंडे म्हणतील तीच पूर्व दिशा असायची. मुंडेंच्या काळात भाजप चौकट तोडून बहुजनांमध्ये, वंचितांमध्ये रुजला. गोपीनाथ मुंडे भाजपमधील एकमेव लोकनेते होते, ज्यांच्या नावामुळेच मोठा जनसमुदाय हा आजही एकत्रित येऊ शकतो. मी मुंडे साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी मुंडे साहेबांच्या तालिमीत वाढलोय असं अभिमानाने सांगणारे नेते, कार्यकर्ते आजही गावागावात आढळून येतात. एकदा संपर्कात आलेला माणूस कायमच त्यांचा होऊन जायचा. भाजपपासून फटकून वागणारे घटकही मुंडे यांच्या अत्यंत जवळचे होते. गोपीनाथ मुंडेंनंतर त्यांची मुलगी पंकजा, प्रीतम, पुतण्या धनंजय मुंडे यांच्याकडे राजकारणाचा वारसा आला. मात्र आजही सर्व मुंडे कुटुंब गोपीनाथरावांच्या विचारांवरच राजकारण करताना दिसतात. राजकारणातील मुंडे कुटुंबाचा आलेख आजही न संपणारा आहे. गोपीनाथरावांची वैचारिक देणगी संपूर्ण मुंडे कुटुंब आजही पुढे नेताना दिसत आहे. या महान नेत्याला वन इंडिया मराठीचा मानाचा मुजरा.